ऐतिहासिक रायरेश्वर पठारावरील शिवमंदिर आणि परिसराच्या जागेचा सातबारा रद्द करावा या मागणीसाठी भाजपचे तालुका उपाध्यक्ष समीर घोडेकर यांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर पासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजींचा काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला होता. यामध्ये त्यांनी या शिवमंदिर व परिसराबाबत काही वक्तव्ये केली होती. या दरम्यान संभाजी भिडे गुरुजींना भोरमध्ये सुरू असलेल्या या उपोषणाच्या संबंधित शिवमंदिर आणि परिसरासंदर्भात काही लोकांनी त्यांना अपूर्ण आणि चुकीची माहिती देत त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित केल्याबाबत रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचे मानद सचिव अशोक थोपटे यांनी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजींची सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी रात्री आठ वाजता सांगली येथे भेट घेतली. त्यावेळेस त्यांनी याबाबतची संपूर्ण परिस्थिती व सत्यता त्यांच्यासमोर उलगडा करत सविस्तर कागदपत्रे सादर करून त्यांना माहिती दिली. त्यामध्ये त्यांनी रायेश्वरचा सातबारा आणि फेरफार यामध्ये कोणतीही अनियमितता नसून भोरचे संस्थानिक श्रीमंत चिंतामणराव पंत सचिव व श्रीमती उमादेवी पंत सचिव यांनी बावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी सदर जमीन ही रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेला बक्षीसपत्राने दिली. याबाबत भोरच्या दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणीकृत आहे. संस्थेने एकवीस जानेवारी दोन हजार चार रोजी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार एकशे चार हेक्टर सत्तेचाळीस आर जमीन वहिवाट कुळांना ताबा दिली असून संस्थेकडे केवळ चार हेक्टर अडुसष्ट आर क्षेत्र आहे. या क्षेत्रामध्ये कोणाचीही तक्रार नाही. या क्षेत्रावर शासनाच्या विविध विकास कामांकरिता संस्था सहकार्य करण्यास तयार आहे. संस्थेने यासाठी आजपर्यंत कधीही हरकत घेतलेली नसून आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून माजी मंत्री अनंतराव थोपटे व आमदार संग्राम थोपटे यांना बदनाम करण्यासाठी हे उपोषण सुरू करण्यात आले असल्याची माहिती अशोक थोपटे यांनी दिली. त्यावर भिडे गुरुजींनी नवरात्र झाल्यानंतर भोरमध्ये येऊन आपण शंकेचे निरसन करू, आपण निश्चिंत राहावे असे आमदार संग्राम थोपटे यांना फोनद्वारे संपर्क साधून कळवले असल्याचे रायरेश्वर डोंगरी विकास परिषदेचे मानद सचिव अशोक थोपटे यांनी सांगितले.